नमस्कार, Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries पॉडकास्टच्या नव्या भागात तुमचं स्वागत आहे. या शेवटच्या भागात आपण ब्रिटिश साम्राज्याच्या कायदेशीर आणि प्रादेशिक उन्मूलनाचा शोध घेऊ. भारतीय स्वातंत्र्य विधेयकाचा मसुदा तयार करण्यापासून ते रॅडक्लिफ सीमा आयोगांच्या नियुक्तीपर्यंत आपण भारताचे औपचारिक विभाजन आणि ब्रिटिश वर्चस्वाचे विघटन यांचं निरीक्षण करू. यामध्ये संस्थानांना भारतात किंवा पाकिस्तानमध्ये सामील होणे किंवा स्वतंत्र राहणे यापैकी एक निर्णय घेण्याची वेळ आली. सुरुवात करूया तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसच्या त्या महत्त्वपूर्ण योजनेपासून, जिला अनेकदा मेनॉन माउंटबॅटन योजना म्हटलं जातं. याच योजनेने फाळणी आणि सत्ता हस्तांतरणाची निश्चित दिशा ठरवली असं म्हणता येईल का?
की नाही हे त्यांच्या विधानसभेतल्या सदस्यांनी ठरवावं. म्हणजे कसं, तर मुस्लिम बहुसंख्य आणि गैरमुस्लिम बहुसंख्य भागातील सदस्यांनी स्वतंत्रपणे मतदान करून.
अच्छा.
सिंध प्रांताचा निर्णय त्यांच्या विधानसभेवर सोडला होता आणि वायव्य सरहद्द प्रांत म्हणजे एन डब्ल्यू एफ पी आणि आसाममधला सिलेट जिल्हा, तिथलं भवितव्य जनमताद्वारे ठरवायचं होतं.
म्हणजे प्रांतांना आणि काही भागांना थेट निर्णय घेण्याचा अधिकार दिला गेला होता. पण समजा फाळणी झाली तर मग तो कठीण प्रश्न, सीमा कशा आखायचा? त्यासाठी काय तरतूद होती योजनेत?
बरोबर. योजनेत स्पष्ट होतं की जर बंगाल आणि पंजाबमध्ये फाळणी झालीच तर मग अचूक सीमा ठरवण्यासाठी एक किंवा कदाचित अधिक सीमा आयोग नेमले जातील. आणि याच योजनेतून पुढे भारत आणि पाकिस्तान अशी दोन स्वतंत्र अधिराज्य म्हणजे डोमिनियन्स तयार होणार होती. दोघांच्याही स्वतंत्र संविधान सभा असणार होत्या, ज्या आपापल्या देशाची घटना तयार करतील. आणि जी संस्थानं होती पाचशे साठहून अधिक, त्यांना एक पर्याय दिला गेला.
भारतात किंवा पाकिस्तानात सामील होण्याचा.
हो, भौगोलिक संलग्नता बघून आणि शक्य असेल तर लोकांची इच्छा विचारात घेऊन त्यांनी दोन्हीपैकी एका डोमिनियनमध्ये सामील व्हायचं होतं.
पण ह्या सगळ्यासाठी जी अंतिम मुदत होती, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ती तर अगदी म्हणजे अगदीच जवळ होती.
हो ना.
म्हणजे अवघ्या बहात्तर दिवसांत हे सगळं प्रत्यक्षात आणायचं हे प्रचंड मोठं आव्हान होतं.
आव्हानच नाही, ती एक प्रकारची तारेवरची कसरत होती म्हणायला हरकत नाही. योजना स्वीकारल्यानंतर ब्रिटिश प्रशासन आणि आपले भारतीय नेते यांच्यावर वेळेचा प्रचंड दबाव होता. इतक्या कमी वेळात म्हणजे बघा ना, जनमत चाचण्या घेणं, सीमा निश्चित करणं, कायदे बनवणं, प्रशासकीय सेवा विभागणं.
आणि लष्कर.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सशस्त्र दलांची विभागणी करणं. आणि हे सगळं करताना देशात शांतता आणि सुव्यवस्था राखणं हे एकाच वेळी करायचं होतं.
कल्पनाच करवत नाहीये.
आणि हे सगळं घडत असताना पार्श्वभूमीला राजकीय आणि सामाजिक तणाव वाढतच चालला होता.
मग प्रत्यक्षात काय झालं? ह्या प्रांतांनी काय निर्णय घेतले? कुठे फाळणी झाली आणि कुठे नाही?
बंगालमध्ये विधानसभेनं सुरुवातीला पाकिस्तानच्या नवीन संविधान सभेत सामील व्हायचं ठरवलं.
पण लगेचच जे पश्चिम बंगालमधले गैरमुस्लिम बहुसंख्य भागांचे प्रतिनिधी होते, त्यांनी वेगळं मतदान केलं आणि त्यांनी प्रांताची फाळणी करून भारतात सामील व्हायचा निर्णय घेतला.
आणि? अच्छा.
पंजाबमध्येही अगदी तसंच झालं. विधानसभेनं पाकिस्तानात जायचं ठरवलं खरं, पण पूर्व पंजाबमधल्या हिंदू आणि शीख बहुसंख्य भागांच्या प्रतिनिधींनी फाळणी करून भारतात सामील होण्यासाठी मत दिलं.
म्हणजे दोन्हीकडे फाळणी झाली.
हो. सिंध विधानसभेनं मात्र थोड्या बहुमतानं पाकिस्तानात सामील व्हायचा निर्णय घेतला. बलुचिस्तानमध्ये तिथली शाही जिरगा, म्हणजे प्रमुख आदिवासी नेत्यांची पारंपरिक सभा, आणि क्वेट्टा नगरपालिकेचे प्रतिनिधी यांनी एकमतानं पाकिस्तानची निवड केली.
आणि एन डब्ल्यू एफ पी? तिथे तर खान अब्दुल गफार खान होते.
हो, एन डब्ल्यू एफ पीमध्ये परिस्थिती थोडी गुंतागुंतीची होती. तिथले मोठे नेते खान अब्दुल गफ्फार खान, म्हणजे सरहद गांधी, ते फाळणीच्या विरोधात होते. त्यांनी आणि त्यांच्या खुदाई खिदमतगार संघटनेनं जनमतावर बहिष्कार टाकला.
अरे बापरे, मग?
तरीही जे मतदान झालं त्यात बहुसंख्य लोकांनी पाकिस्तानमध्ये सामील व्हायच्या बाजूनं कौल दिला. आणि आसामच्या सिलेट जिल्ह्यात पण जनमत पाकिस्तानच्या बाजूनं लागलं आणि तो जिल्हा पूर्व बंगालला जोडण्यात आला.
म्हणजे एकंदरीत फाळणी आता अटळ होती हे स्पष्ट झालं. मग ब्रिटिशांनी याला कायदेशीर स्वरूप कसं दिलं? ऐकलंय की तो भारतीय स्वातंत्र्य कायदा खूप घाईघाईत तयार केला गेला.
हो, तो कायदा खरंच खूप म्हणजे खूप वेगाने तयार झाला. भारतीय स्वातंत्र्य विधेयक ब्रिटिश संसदेत मांडलं कधी? चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला.
आणि मंजूर?
फक्त दोन आठवड्यात. अठरा जुलैला त्याला रॉयल संमती मिळाली, म्हणजे राजाची सही झाली आणि तो कायदा बनला.
बापरे, फक्त दोन आठवडे?
त्याचं नाव झालं भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस. आणि गंमत म्हणजे तो कायदा फक्त वीस कलमांचा होता, अगदी छोटा.
फक्त वीस कलम एवढ्या मोठ्या बदलासाठी?
हो, पण त्यामागे ब्रिटिश अधिकारी आणि काँग्रेस व मुस्लिम लीगच्या नेत्यांमध्ये बरीच खलबतं आणि सहकार्यही झालं होतं. महत्त्वाचं म्हणजे अंतिम मसुदा दोन्ही पक्षांच्या नेत्यांना दाखवला होता आणि त्यांच्या सूचना त्यात समाविष्ट केल्या होत्या.
पण या कायद्याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय होतं? त्याने नक्की काय साधलं?
या कायद्यानं अनेक मोठ्या गोष्टी केल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून भारतात आणि पाकिस्तानात ब्रिटिश सत्तेचा कायदेशीर अंत केला. जे केंद्रीय विधिमंडळ होतं ते बरखास्त केलं आणि दोन्ही देशांच्या ज्या संविधान सभा होत्या त्यांना कायदे करण्याचे पूर्ण अधिकार दिले.
म्हणजे कायदे बनवण्याची सत्ता आता त्यांच्या हातात आली?
अगदी. पण सर्वात क्रांतिकारी तरतूद होती ती म्हणजे कलम सहा.
कलम सहा काय होतं त्यात?
या कलमानं अगदी स्पष्टपणे सांगितलं की भारत आणि पाकिस्तानच्या कायदेमंडळांवर ब्रिटिश संसदेचं आता कोणतंही नियंत्रण असणार नाही.
इतकंच नाही तर त्यांना ब्रिटिशांनी भारतासाठी केलेला कोणताही जुना कायदा हवा तर बदलण्याचा किंवा अगदी रद्द करण्याचा पूर्ण अधिकार मिळाला.
अच्छा, म्हणजे पूर्ण स्वातंत्र्य.
हो, एका अर्थानं या कलमानं भारताची ब्रिटनशी असलेली कायदेशीर नाळ पूर्णपणे तोडून टाकली. हे खरं आणि अपरिवर्तनीय स्वातंत्र्य होतं.
हे खरोखरच खूप महत्वाचं कलम होतं. पण स्वातंत्र्यानंतर दोन्ही देशांचं नेतृत्व कोण करणार यावरही काहीतरी ठरलं असेलच. गव्हर्नर जनरल पदाचं काय झालं?
हो, त्यावरही चर्चा झाली. सुरुवातीला अशी कल्पना होती की संक्रमणाचा काळ आहे तर दोन्ही देशांसाठी एकच गव्हर्नर जनरल असावा.
आणि ते लॉर्ड माउंट बॅटन असावेत.
हो, नेहरूंनी त्यांना भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून राहण्याची विनंती केली होती आणि गंमत म्हणजे जिना यांनी सुरुवातीला या कल्पनेला तत्वतः होकार दिला होता.
पण नंतर त्यांनी स्वतःचं पद स्वीकारलं पाकिस्तानचं.
बरोबर. नंतर त्यांनी स्वतः पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल होण्याचा निर्णय घेतला. माउंटबॅटन यांनी भारताची विनंती स्वीकारली आणि जिनांनीही त्याला पाठिंबा दिला, कारण त्यांनाही वाटत होतं की सत्ता हस्तांतरण सुरळीत पार पाडावं.
आणि देशाचं प्रशासन चालवण्यासाठी जी अंतरिम सरकारं होती त्यांचं काय झालं? फाळणीनंतर ते एकत्र कसे काम करणार होते? तो तर मोठा पेच असणार.
तो एक मोठा पेच प्रसंग होता, अगदी बरोबर. काँग्रेसचं म्हणणं होतं की मुस्लिम लीगनं कॅबिनेट मिशन योजना नाकारली आहे, त्यामुळे त्यांना आता अंतरिम सरकारमध्ये स्थान नसावं.
हो, म्हणतं की आहे.
हां, राजकीय पेच टाळण्यासाठी माउंटबॅटन यांनी एक व्यावहारिक तोडगा काढला.
काय तोडगा?
त्यांनी सुचवलं की काँग्रेसचे मंत्री भारताशी संबंधित विषय हाताळतील आणि लीगचे मंत्री पाकिस्तानशी संबंधित बाबी पाहतील आणि जे सामायिक हिताचे मुद्दे असतील त्यावर गव्हर्नर जनरलच्या अध्यक्षतेखाली चर्चा होईल.
म्हणजे एकाच सरकारमध्ये दोन वेगळे सरकार असल्यासारखं झालं.
हो, प्रभावीपणे तसंच झालं. स्वातंत्र्याआधीच एकाच छताखाली दोन तात्पुरती सरकारं असल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती.
देशाची फाळणी म्हणजे फक्त जमिनीची वाटणी नाही, मालमत्ता, सरकारी कर्मचारी, कागदपत्र या सगळ्यांची वाटणी करणं किती किचकट असेल. ते कसं पार पाडलं?
अत्यंत किचकट काम होतं ते. त्यासाठी एक फाळणी परिषद म्हणजे पार्टिशन काउन्सिल नेमण्यात आली होती. त्यात दोन्ही बाजूंचे प्रमुख नेते होते आणि या परिषदेला मदत करण्यासाठी दहा तज्ज्ञ समित्या होत्या.
दहा समित्या.
हो, त्यांनी काय केलं तर प्रशासकीय सेवा, आर्थिक मालमत्ता, चलन, परराष्ट्र व्यवहार, लष्करी सामग्री, अगदी सरकारी कागदपत्रांपर्यंत प्रत्येक गोष्टीची विभागणी कशी करायची याचे आराखडे तयार केले.
पण मतभेद झाले तर?
त्यासाठी एक लवाद न्यायाधिकरण म्हणजे आर्बिट्रल ट्रायब्युनल पण स्थापन केलं होतं. त्याचे अध्यक्ष होते सर पॅट्रिक स्पॅन्स. पण गंमत अशी की पडद्यामागे एच एम पटेल आणि चौधरी मोहम्मद अली यांसारख्या अत्यंत कार्यक्षम अधिकाऱ्यांनी इतकं चांगलं समन्वय साधला की बहुतेक वाद आपापसात बोलणी करून किंवा मग माउंट बॅटनच्या मध्यस्थीनं अनौपचारिकपणे सुटले.
अच्छा.
त्यामुळे त्या लवाद न्यायाधिकरणाची फारशी गरजच पडली नाही.
वाह!
म्हणजे त्या गोंधळातही काहीतरी व्यवस्थित पार पडलं.
हो, हे त्या गोंधळाच्या काळातल्या प्रशासकीय कार्यक्षमतेचं एक चांगलं उदाहरण आहे खरं.
आणि लष्करांची विभागणी, तो तर सर्वात संवेदनशील मुद्दा असेल, तिथे काय झालं?
लष्करांची विभागणी हा खरंच खूप नाजूक आणि तितकाच महत्त्वाचा विषय होता. सुरुवातीला असं ठरलं होतं की विभागणी धर्मावर आधारित नसावी, तर सैनिकांच्या मूळ प्रांतानुसार आणि नागरिकत्वानुसार व्हावी.
मग कशावर? अच्छा.
आणि पंधरा ऑगस्टपासून दोन्ही देश आपापल्या लष्करावर नियंत्रण ठेवणार होते, पण प्रत्यक्षात जे घडलं ते थोडं वेगळं होतं. म्हणजे जे सामाजिक आणि राजकीय वास्तव होतं तेच शेवटी प्रभावी ठरलं.
म्हणजे?
म्हणजे असं की गैरमुस्लिम बहुसंख्य युनिट्स आणि सैनिक मुख्यत्वे भारताकडे आले आणि मुस्लिम बहुसंख्य युनिट्स आणि सैनिक पाकिस्तानकडे गेले.
अच्छा.
या सगळ्या प्रक्रियेवर देखरेख ठेवण्यासाठी फील्ड मार्शल क्लॉड ऑचनलेक यांना सुप्रीम कमांडर म्हणून नेमलं होतं. ते एका संयुक्त संरक्षण परिषदेमार्फत एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत लष्करी विभागणीचं समन्वय करणार होते.
पण तेवढा वेळ मिळाला का त्यांना?
नाही. दोन्ही नवीन देशांमध्ये इतका अविश्वास आणि राजकीय तणाव वाढला की नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्येच, म्हणजे ठरलेल्या वेळेच्या खूप आधी, सुप्रीम कमांडरचं कार्यालय बरखास्त करण्यात आलं. याच काळात जे ब्रिटिश म्हणजे युरोपियन अधिकारी भारतात नागरी सेवेत किंवा लष्करात होते, त्यांच्यासाठी काय केलं?
त्यांना पर्याय दिले असतील.
हो, त्यांना आकर्षक नुकसान भरपाई देऊ केली आणि लवकर निवृत्ती घेण्याचा किंवा मायदेशी परत जाण्याचा पर्याय दिला. अनेकांनी तो स्वीकारला आणि त्यांच्या नुकसान भरपाईचा खर्च ब्रिटिश सरकारनं उचलला.
आणि भारतीय अधिकाऱ्यांचं काय?
भारतीय अधिकाऱ्यांना मात्र त्याच जुन्या अटींवर सेवेत कायम ठेवण्यात आलं.
म्हणजे भारतीय स्वातंत्र्य कायद्याने जरी एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या आधारावर तात्पुरती रचना केली असली तरी त्याने भविष्यातील स्वतंत्र भारताच्या आणि पाकिस्तानच्या कायदेशीर सार्वभौमत्वाचा पाया घातला असं म्हणता येईल.
अगदी बरोबर. तो कायदा म्हणजे फक्त ब्रिटिश सत्तेचा शेवट नव्हता, तो दोन नवीन पूर्णपणे सार्वभौम राष्ट्रांच्या कायदेशीर जन्माची घोषणाच होता. आणि कलम सहामुळे जे कायदे करण्याचे अमर्याद अधिकार मिळाले ते त्याचे प्रतीक होते. सुरुवातीचं जे कॅबिनेट मिशनचा अखंड भारताचं स्वप्न होतं ते आता राजकीयदृष्ट्या शक्य उरलं नव्हतं.
ते मागे पडलं होतं.
तीन जूनच्या योजनेनी ते स्वप्न औपचारिकपणे सोडून दिलं आणि स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीला एक प्रकारे मान्यता दिली. अर्थात ही फाळणी म्हणजे काही सगळ्यांनी आनंदाने स्वीकारलेला निर्णय नव्हता.
नाहीच.
तो एक प्रकारचा नाईलाजाने केलेला समझोता होता. दोन्ही बाजूंना अनेक गोष्टी मान्य नव्हत्या, पण वेळ आणि परिस्थितीचा दबाव इतका होता की त्यांनी ती तात्पुरती व्यवस्था स्वीकारली, कदाचित या आशेनी की भविष्यात वाटाघाटी करून उरलेले प्रश्न सोडवता येतील.
आणि मग आला तो सर्वात स्फोटक आणि दुःखद टप्पा, प्रत्यक्ष सीमा निश्चित करण्याचा. त्यासाठी रॅडक्लिफ आयोगाची नेमणूक झाली.
हो, सर सिरिल रॅडक्लिफ नावाचे एक ब्रिटिश वकील होते.
ज्यांना भारताचा अनुभव नव्हता असं म्हणतात.
अजिबात नव्हता. भारताचा किंवा सीमा आखण्याचा कोणताही पूर्वानुभव नसलेले रॅडक्लिफ त्यांच्या अध्यक्षतेखाली पंजाब आणि बंगालसाठी दोन स्वतंत्र सीमा आयोग नेमले गेले. प्रत्येक आयोगात काँग्रेस आणि मुस्लिम लीगने नामनिर्देशित केलेले उच्च न्यायालयाचे प्रत्येकी दोन न्यायाधीश होते. म्हणजे एकूण चार न्यायाधीश प्रत्येक आयोगात.
पण वेळ कमी होता आणि दबाव प्रचंड.
हो, त्यांच्यावर वेळेचं प्रचंड दडपण होतं. राजकीय वातावरण इतकं तापलेलं होतं आणि दोन्ही बाजूंच्या मागण्यांमध्ये इतका फरक होता की एकमत होणं शक्यच नव्हतं.
मग झालंही तसं, म्हणजे या न्यायाधीशांमध्ये एकमत होऊ शकलं नाही आणि सगळ्या भार रॅडक्लिफ यांच्यावरच आला.
अगदी तसंच झालं. दोन्ही आयोगांमधले भारतीय न्यायाधीश आपापल्या पक्षांच्या भूमिकांवर ठाम राहिले. कोणत्याच सामायिक सीमेवर त्यांचे एकमत होऊच शकलं नाही.
मग
रेषा आखण्याची संपूर्ण जबाबदारी एकट्या सर सिरिल रॅडक्लिफ यांच्यावर आली. त्यांना दोन्ही बाजूंचे दावे ऐकून जी काही तोकडी माहिती उपलब्ध होती तिच्या आधारे आणि अत्यंत कमी वेळात एकतर्फी निर्णय द्यावा लागला.
आणि ह्यालाच
रॅडक्लिफ निवाडा म्हणतात. बरोबर, रॅडक्लिफ अवॉर्ड.
आणि हा निवाडा स्वातंत्र्यानंतर दोन दिवसांनी म्हणजे सतरा ऑगस्टला जाहीर झाला म्हणे, आणि तो अत्यंत वादग्रस्त ठरला. काय होतं नक्की या निवाड्यात?
खूपच वादग्रस्त ठरला तो. बंगालमध्ये काय झालं तर काँग्रेसच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी भाग पश्चिम बंगालला मिळाला. पश्चिम बंगालला अंदाजे अठ्ठावीस हजार चौरस मैल जागा मिळाली आणि लोकसंख्या सुमारे दोन कोटी दहा लाख, ज्यात सुमारे एकोणतीस टक्के मुस्लिम होते.
आणि महत्वाचे जिल्हे?
महत्वाचे जिल्हे जसे की खुलना आणि सुंदर जितगाव टेकड्यांचा भाग, चिटगाव हिल ट्रॅक्स, हे पूर्व बंगालला म्हणजे पूर्व पाकिस्तानला देण्यात आले. पूर्व बंगालला जवळपास एकोणपन्नास हजार चौरस मैल जागा आणि सुमारे तीन कोटी नव्वद लाख लोकसंख्या मिळाली, ज्यात एकोणतीस टक्केहून अधिक हिंदू होते.
म्हणजे पश्चिम बंगालच्या वाटेला खूप कमी आलं.
हो, पश्चिम बंगालला एकूण जमिनीचा फक्त छत्तीस टक्के आणि लोकसंख्येच्या पस्तीस टक्के वाटा मिळाला. काही विश्लेषकांच्या मते रॅटक्लिफ यांनी बहुसंख्य मुस्लिम आणि गैरमुस्लिम लोकसंख्या शक्य तितकी त्यांच्या संबंधित नवीन देशांमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. ही काँग्रेसचीही एक मागणी होती, पण यामुळे सीमा आणखी गुंतागुंतीच्या झाल्या.
आणि पंजाबमध्ये?
पंजाबमध्ये परिस्थिती फार वेगळी नव्हती. लाहोरसारखं मोठं आणि ऐतिहासिक शहर पाकिस्तानला मिळालं.
आणि भारताला?
भारताला अमृतसर आणि गुरदासपूर हे जिल्हे मिळाले. फाळणीनंतर भारताला ऐतिहासिक पंजाब प्रांताचा फक्त तेरा जिल्ह्यांचा छोटा भाग मिळाला, ज्याला सुरुवातीला पूर्व पंजाब म्हटलं गेलं. एकोणीसशे पन्नासमध्ये त्याचं नाव पंजाब भारत झालं.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने किती फरक पडला?
अविभाजित पंजाबच्या फक्त एकोणचाळीस टक्के भाग भारताला मिळाला. ह्या निर्णयामुळे दोन्ही बाजू प्रचंड नाराज झाल्या हे सांगायला नकोच.
हे आकडे आणि निर्णय ऐकूनच त्यावेळच्या गोंधळाची, त्या त्रासाची आणि असंतोषाची कल्पना येतेय. दोन्ही बाजूंना निवाडा मान्य नसतानाही तो स्वीकारावा लागला असेल.
तर आज आपण पाहिलं की कशा प्रकारे एका मोठ्या साम्राज्याचा कायदेशीर अंत झाला आणि जगाच्या नकाशावर दोन नवीन देश उदयास आले. हे सगळं घडलं ते प्रचंड घाईत, मोठ्या दबावाखाली आणि अनेक किचकट प्रक्रिया पार पाडत. भारतीय स्वातंत्र्य कायदा, प्रांतांचे वेगवेगळे निर्णय, मालमत्ता आणि सैन्याची वाटणी आणि शेवटी त्या रॅडक्लिफ रेषा, ज्यांनी कोट्यवधी लोकांचं भवितव्य ठरवलं. ही खरोखरच इतिहासाला कलाटणी देणारी घटना होती.
निश्चितच. हे जे कायदेशीर आणि प्रादेशिक बदल झाले, ते फक्त नकाशावरच्या रेषांपुरते मर्यादित नव्हते, हे लक्षात घ्यायला हवं. त्यांनी कोट्यावधी लोकांच्या आयुष्यात प्रचंड उलथापालथ घडवून आणली. विशेषतः रॅडक्लिफ निवाडा आणि त्याच्या अंमलबजावणीतून जे प्रश्न निर्माण झाले, जे मानवी दुःख निर्माण झालं, ते आजही या प्रदेशाच्या वर्तमानावर परिणाम करत आहेत.
खरं आहे.
त्या निर्णयांचे परिणाम किती दूरगामी आणि किती खोलवर रुजलेले आहेत, हे आपण आजही पाहतो आहोत.
आणि श्रोत्यांसाठी आजचा विचार करण्यासारखा मुद्दा हाच आहे. इतक्या घाईगडबडीत, राजकीय दबावाखाली आणि कदाचित अपुऱ्या माहितीच्या आधारावर घेतलेले निर्णय आणि आखलेल्या सीमा यांचे परिणाम किती पिढ्यांपर्यंत पोहोचू शकतात? भूतकाळातल्या घटना, विशेषतः अशा मोठ्या उलथापालथी, वर्तमानाला आणि भविष्याला कसा आकार देतात यावर विचार करायला लावणारा हा इतिहास आहे. Drawn and Redrawn मधील आमच्या आजच्या या सखोल चर्चेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद.